नमस्कार मित्रांनो, उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्यामध्ये भाजीपाला कितीतरी महाग होते, तुम्हा सर्वांना माहीतच असेल. म्हणून आज आपण अशा काही भाज्या करणार आहोत जे की घरातल्या साहित्यामध्ये होऊन तयार होते आणि चवीला सुद्धा अप्रतिम लागते. तर आज आपण 4 भाज्या करणार आहोत, त्याचमधली पहिली भाजी. पहिली भाजी करण्यासाठी इथे आपण धणे घेतले आहे, तव्यावरती टाकून घेतले आणि भाजून घेतले. नंतर खोबरं किस घेतला आहे, ते सुद्धा भाजून घ्यायचं आहे. उभ्या पद्धतीने कांदा एक चिरून घेतला आणि ते सुद्धा भाजून घेतला आहे, टमॅटोसोबत भाजून घेतला आहे. हे सगळं आपण भाजून घेतल्यानंतर एक मिक्सरचं पॉट घेऊन त्यामध्ये भाजलेले कोरडे मसाले टाकायचे आहे, म्हणजेच धणे आणि खोबरं टाकून या पद्धतीचं पावडर तयार करायचं आहे. नंतर याचमध्ये ओले मसाले टाकायचे आहे, म्हणजेच कांदा आणि टमॅटो आणि लसणाच्या पाकळ्या, हे सर्व टाकून मिक्सरवरती काढून घ्यायचं. या पद्धतीचा पेस्ट तयार करायचा आहे. 3 चम्मच तेल कढईमध्ये टाकून घेतलं आहे आणि गरम करून घेतलं. यामध्ये जे आपण पेस्ट तयार केली होती मसाल्यांची ते टाकून घेतली आणि छान परतून घ्यायची आहे. तर मसाले इथे शिजले आहे, छान तेल सुटलेलं आहे. यामध्ये आता बेसिक मसाले टाकून घ्यायचे. 1 चम्मच लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ, अर्धा चम्मच हळद आणि 1 चम्मच कश्मीरी मिरची पावडर टाकून घ्यायची आहे. थोडी कोथिंबीर टाकायची, एकत्र करून घ्यायचं आणि मसाले छान शिजवून घ्यायचे आहे. आता महत्त्वाचं टाकायचं आहे ते म्हणजे तुरी. रात्रभरांसाठी हे तुरी भिजवून घेतल्या होत्या मी, तर हे तुरी यामध्ये टाकून घेऊया आणि हे एकत्र करून घ्यायचं आहे. तुरीमध्ये पाणी वगैरे टाकायचं नाही, यावरती एक प्लेट झाकायची आणि असंच 5 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. तर भाजीला ठेवून 5 मिनिट झालेले आहे, छान तेल सुटलेलं आहे भाजीवरती. यामध्ये आता पाणी टाकून घ्यायचं आहे. तर मी गरम करून घेतलं पाणी, 1 गिलास पाणी टाकलेलं आहे मी, तुमच्यानुसार कमी जास्त पाणी तुम्ही करू शकता. तर इथे आपल्याला 10 मिनिटांसाठी भाजी पुन्हा शिजवून घ्यायची आहे. तर इथे 10 मिनिट झालेले आहे आणि भाजी पण परतून झालेली आहे. तुम्ही बघू शकता, हे जे तूर आहे ते दाबून बघायची आणि दबली तर भाजी झाली समजून घ्यायची. तर अशा पद्धतीने पहिली भाजी झणझणीत अशी रेडी झालेली आहे. turichi bhaji आहे हे, नक्की ट्राय करून पहा. आता दुसरी भाजी करण्यासाठी सुरुवात करूया. दुसऱ्या नंबरची भाजी करण्यासाठी कढईमध्ये तेल टाकलं आहे. छान तेल गरम करून घ्यायचं. नंतर 1 चम्मच मोहरी आणि कढीपत्ता टाकायचा आहे. ते तळकल्यानंतर कांदे टाकायचे आहे उभ्या पद्धतीने कट करून. 2 कांदे इथे मी घेतले होते, ते सॉफ्ट परतून घ्यायचे आहे. परतल्यानंतर यामध्ये बारीक कट केलेला टमॅटो टाकायचा आहे. कांदे जास्त परतायचे नाही, म्हणजे लालसर होऊ द्यायचे नाही आहे. थोडेफार सॉफ्ट झाले की टमॅटो टाकून घ्यायचा आहे. हे टमॅटो आणि कांदे थोड्या वेळांसाठी परतून घ्यायचे आहे. नंतर पावडर मसाले आपण यामध्ये टाकून घेऊया.
1 चम्मच लाल मिरची पावडर टाकायचं, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि अर्धा चम्मच हळद टाकायचं आहे. हे सगळे मसाले टाकून झाल्यानंतर थोड्या वेळांसाठी परतून घ्यायचं एकत्र करून. नंतर थोडीशी कोथिंबीर टाकून पुन्हा एकदा तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर छान तेल सुटलेलं आहे, यामध्ये बेसन टाकून घेऊया. 1 वाटी मी इथे बेसन टाकलं आहे, एकत्र करून घ्यायचं आहे. एकत्र करून झाल्यानंतर यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे, पुन्हा एकदा एकत्र करायचं आहे. नंतर थोडं थोडं पाणी शिंपत या प्रकारे पाणी शिंपायचं आणि शिजवून घ्यायचं आहे. पाणी वगैरे जास्त टाकायचं नाही आहे, थोडं थोडं पाणी टाकतच शिजवायचं आहे. तर अगदी 5 मिनिटांमध्ये झुणका रेडी झालेला आहे. यावरतून कोथिंबीर आणि थोडेसे लिंबाचा रस टाकायचा, म्हणजे थोडंसं चटपटीत लागेल आणि गरमागरम झुणका सर्व करायचा आहे. भाकरीसोबत अप्रतिम लागते. तर आता आपण तिसऱ्या पदार्थांसाठी सुरुवात करूया. आता तिसऱ्या नंबरची भाजी करण्यासाठी कढईमध्ये तेल टाकून घेतलं आहे 3 चम्मच. त्यामध्ये कढीपत्ता टाकायचा, लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहे काही आणि बारीक कट केलेला कांदा टाकायचा आहे. छान परतून घ्यायचं. परतून झाल्यानंतर बारीक कट केलेला टमॅटो टाकायचा आहे, ते सुद्धा परतून घ्यायचं आहे आणि काही बेसिकसे मसाले टाकायचे आहे. 1 चम्मच लाल मिरची पावडर, काश्मीरी मिरची पावडर अर्धा चम्मच, चवीनुसार मीठ, अर्धा चम्मच हळद आणि धनिया पावडर टाकायचा आहे अर्धा चम्मच. हे सगळं टाकून थोडी कोथिंबीर टाकायची, एकत्र करून घ्यायचं आहे आणि थोड्या वेळांसाठी परतून घ्यायचं आहे. मसाले छान परतले आहे. यामध्ये डाळ टाकून घेऊया. ही डाळ मुंगाची आहे आणि 3 तासांसाठी भिजवून घेतली आहे. डाळ टाकून एकत्र करून घ्यायचं, मसाले छान लागू द्यायचे आणि यामध्ये थोडंसं पाणी टाकून झाकण झाकून द्यायचं आणि 5 मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे. 5 मिनिटांसाठी परतल्यानंतर पुन्हा एकदा यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर डाळ शिजू शकेल एवढं पाणी यामध्ये टाकून घ्यायचं आहे. रस्स्याची वगैरे भाजी आपण नाही करत आहोत, त्यामुळे जास्त पाणी टाकायचं नाही, डाळ शिजेल एवढंच पाणी टाकायचं आहे. तर इथे डाळ ठेवून 5 मिनिट झालेले आहे आणि डाळ मस्त शिजलेली आहे, जास्त वेळ लागत नाही. पाणी पूर्णपणे सोकलं आहे आणि मस्त सुकी सुकी डाळ रेडी झालेली आहे. तर सर्व करून घेतली आहे, अप्रतिम लागते, नक्की ट्राय करून पहा. तर आता आपण 4 नंबरची भाजी करणार आहोत, म्हणजेच शेवटची भाजी करणार आहोत. तर आता सुरुवात करूया. तर भाजी करण्यासाठी मिक्सरच्या पॉटमध्ये एक कट करून घेतलेला कांदा टाकलेला आहे, एक कट करून घेतलेला टमॅटो, कोथिंबीर घेतली आहे थोडीशी, लसणाच्या काही पाकळ्या आणि अद्रकचा तुकडा घेतलेला आहे एक. हे सगळं मिक्सरवरती मस्त पेस्ट तयार करून घ्यायची आहे या पद्धतीने. नंतर कढईमध्ये तेल टाकून घेणार आहोत. थोडं तेल जास्तच टाकायचं कारण मसाल्याची भाजी आहे तर छान वाटते. कढीपत्ता टाकायचा, 1 चमच मोहरी टाकली आहे आणि जे पेस्ट आपण मसाल्याचे तयार केली होती ते टाकून थोड्या वेळांसाठी परतून घ्यायचं आहे छान अशा प्रकारे.
काही बेसिक मसाले आपण यामध्ये टाकून घेऊया. 1 चमच लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ, अर्धा चम्मच हळद आणि 1 चम्मच कश्मीरी मिरची पावडर टाकायची आहे. कलर छान येईल याने. तर एकत्र करून घ्यायचं हे सगळे मसाले टाकल्यानंतर. यापेक्षा जास्त तुम्ही मसाले टाकू शकता, म्हणजे वेगळे काही टाकायचे असेल तर मसाले टाकू शकता. थोडंसं पाणी टाकायचं आणि थोड्या वेळांसाठी मसाले परतून घ्यायचे आहे. नंतर हे मुंगाच्या वड्या आहे जे आपण उन्हाळी वाळवणामध्ये करतो. तर तुम्हाला करता येत नसेल तर आपल्या चॅनलवरती त्याचासुद्धा व्हिडिओ दिलेला आहे, तर नक्की जाऊन पहा. आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देते, तर नक्की पहा. हे टाकून घेतल्यानंतर थोड्या वेळांसाठी याला परतून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला लागेल एवढं पाणी टाकून घ्यायचं, एकत्र करून घ्यायचं आहे आणि टोटल 10 मिनिटांसाठी ही भाजी परतून घ्यायची आहे. तर झणझणीत अशी हे मुंगाच्या वड्याची भाजी रेडी झालेली आहे. तर आपल्या चारही भाज्या अप्रतिम अशा रेडी झालेल्या आहे. नक्की ट्राय करून पहा. चारही भाज्या अप्रतिम तयार होते, कमीत कमी साहित्यामध्ये तयार होते, तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया अशाच नवनवीन रेसिपी घेऊन. Thank you.